मित्रांनो, जगण्याची खरी हकीकत हीच आहे, जी गोष्ट तुम्हाला रडवते तीच गोष्ट सर्वात जास्त शिकवून जाते. हरल्यानंतर गोष्ट कधीच संपत नसते, तर तेथूनच खऱ्या अर्थानं एक नवा अध्याय सुरू होत असतो. बेईमानीने पैसा कमवणारे लोकच प्रामाणिक चौकीदाराच्या शोधात असतात. विश्वास नाही का तुझा माझ्यावर? फक्त एवढं बोलून लोक फसवून जातात. आराम जीवनाला कमकुवत आणि आळशी बनवतो, तर कठीण वाटाच माणसाला खऱ्या अर्थाने मजबूत घडवतात. काळ आपल्याला तसंच घडवतो जसं आपण कधी व्हायलाच तयार नसतो. लोक म्हणतात खरं बोला, पण जेव्हा तुम्ही खरं बोलता ना तेव्हा सर्वात आधी तेच लोक तुम्हाला सोडून जातात जे नेहमी सत्याचीच गाणी गात असतात. स्मशानातील राख पाहून मनात एक विचार आला, शेवटी राखच व्हायचंय हे माहीत असूनही माणूस आयुष्यभर एकमेकांवर किती जळतो. ज्याने पाय झिजवून बूट घेतलेत ना त्याचा तो गर्व नसून खरा अभिमान असतो. माणूस असतो प्रेम करण्यासाठी, पैसा असतो उपयोग करण्यासाठी, पण लोक प्रेम पैशावर करतात आणि उपयोग माणसाचा करतात. विचार करा, रामायणाचे पुस्तक मोठे की राम शब्द मोठा? जर दगड तोडून देव घडू शकतो तर खरा माणूस होण्यासाठी अहंकार का तुटू शकत नाही? जेव्हा आपल्या घर परिवारातील सदस्यच अप्रिय वाटू लागतात आणि परके आपलेसे भासू लागतात तेव्हा समजून घ्या, तुमच्या विनाशाचा काळ सुरू झाला आहे. जर सगळ्यांना सगळं मिळालं तर जीवनाची मजा संपून जाईल, कारण कमतरता हीच प्रयत्नांसाठी खरी कारणीभूत असते आणि प्रयत्न हाच खऱ्या जीवनातील आनंद असतो. मित्रांनो, आपल्याला हे अप्रतिम विचार कसे वाटले हे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.